swamibhakta हो, अनेक लोक प्रश्न विचारत असतात की आम्ही निरंतरपणे चांगली कर्म करण्याचा प्रयत्न करत असतो, आमच्याकडून चांगली कर्म घडत असतात, तरी सुद्धा आमच्या जीवनामध्ये दुःख का आहेत? आपल्याला इथे एक प्राचीन कथा सांगतो, जी माझ्या वाचनात आली आहे, माझ्या मला ऐकायला पण मिळाली आहे. जीव जो आहे, जो अनंत काळापासून फिरतोय, जोपर्यंत त्याची जीवदशा संपत नाही तोपर्यंत त्याचं फिरणं काही थांबत नाही. वेगवेगळ्या योनीमध्ये तो प्रवेश करत असतो. एकदा काय झालं, एक साधू पुरुष भ्रमंती करत होते. आता साधू पुरुष भ्रमंती करतात कशासाठी? स्वकल्याणासाठी नाही, परकल्याणासाठी, विश्वकल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी. हे साधू पुरुष फिरतायत, भ्रमंती करतायत आणि ज्या गावात जातायत तिथले लोक त्यांचं स्वागत करतायत. कोणी त्यांना आपल्या घरी नैवेद्य घ्यायला बोलवत आहे. नैवेद्य घेतल्यानंतर त्यांना दक्षिणा देत आहेत. काय साधू पुरुष आहेत. साधू पुरुषांना जर आपण दक्षिणा दिली तर आपली धनवृद्धी होऊ शकते हा विचार असल्याने त्या साधू पुरुषांना ते दक्षिणा देत आहेत, तेही दक्षिणा स्वीकारतायत. मात्र ते दक्षिणा कशाला स्वीकारतायत याला महत्व आहे. त्याने विचार केला, अरे बाबा, माझ्याकडे ही दक्षिणा त्यावेळेला सुवर्ण मोहरा होत्या, रुपये नव्हते, सुवर्ण मोहरा होत्या. आता ही दक्षिणा माझ्याकडे एवढी तयार झाली आहे, तर आपण असं करूया. काय करूया, तर कुंभमेळा जेव्हा भरेल वाराणसीमध्ये तेव्हा आपण जेवढे भक्त येतील, सगळे आखाड्याचे जे काय जे भक्त साधू संत असतील त्यांच्यासाठी एक दिवसाचं महाप्रसादाचं आपण आयोजन करूया आणि त्यासाठी हे धन आपण आता संचित करूया, साठवून ठेवूया. म्हणून ते फिरतायत, भ्रमंती चालू आहे त्यांची. सत्पुरुष असल्याने लोकही त्यांचं स्वागत करतायत, त्यांना सुवर्णमुद्रा देतायत. त्यांनी काय केलं, आता या सुवर्णमुद्रा सांभाळून कशा ठेवायच्या?
म्हणून त्यांनी एक अशी लांब काठी तयार करून घेतली, आतमध्ये पोकळ आणि वरती त्याला गोल फिरून बंद करता येईल असं, म्हणजे सुवर्णमुद्रा त्याच्यात टाकल्या की खांद्यावर घेऊन निघालो म्हणजे काय विषय नाही. असं करता करता एका नगरामध्ये ते येऊन दाखल झाले आणि एका श्रीमंत माणसाने, त्याचा व्यवसाय बेताचा चालू होता, त्याने त्यांना आपल्या घरी भोजनासाठी निमंत्रित केलं. हे साधू पुरुष गेले त्यांच्या घरी, त्यांनी यांची उत्तम सेवा केली, यांचं स्वागत केलं, त्यांना स्नान घातलं, त्यांचे पाय चेपले आणि त्यांच्या पत्नीने उत्तम असं भोजन तयार केलं आणि त्या साधू पुरुषांना त्यांनी तो नैवेद्य म्हणून अर्पण केला. साधू पुरुषांनी अत्यंत समाधानाने तो नैवेद्य ग्रहण केला आणि ते निद्राधीन झाले. ते जसे निद्राधीन झाले, त्या दाम्पत्यामधील जो पुरुष होता त्याने आपल्या पत्नीला सांगितलं, अहो जा, ती साधूबाबांची काठी कसली आहे ती बघूया तरी आणा. त्या गेल्या आणि ती काठी घेऊन आल्या. ती पत्नी काय म्हणते, साधूबाबांच्या काठीला स्पर्श केलाय, आता तरी आपल्याला संतान सुख प्राप्त होऊ द्या. काय म्हणते ती ताई? कारण त्यांना संतान नव्हतं. साधूबाबांच्या काठीला स्पर्श केलाय भक्तिभावाने, आता तरी आपल्याला संतान सुख प्राप्त होऊ द्या. तिचे पती होते ते म्हणे हो का नाही होणार. आणि त्यांनी ती काठी घेतली, बघितली, हलवली तर आतमध्ये वाजायला लागलं. वरती जे बूच लावलेलं होतं ते फिरवलं आणि त्यांनी काठी उलटी केली तर असंख्य सुवर्ण मुद्रा बाहेर पडल्या. असंख्य सुवर्ण मुद्रा बाहेर पडल्या. सुवर्ण मुद्रा जशा बाहेर पडल्या, तो जो जीव होता तो त्वरित आसक्तीग्रस्त झाला. अरे ह्या सुवर्ण मुद्रा आहेत, साधूबाबांना काय करणार साधूबाबा याचं, हे आपणच ठेवून घेऊया. बघा, आपणच ठेवून घेऊया असं त्यांनी म्हटलं आणि त्या सुवर्ण मुद्रा ठेवून घेतल्या आणि आपल्या पत्नीला काय म्हणाला, छोटे छोटे दगड आण, हे या काठीमध्ये आपण ठेवून देऊया, म्हणजे बाबांच्या लक्षात येणार नाही, कारण काठी उचलतील तेव्हा त्यांना जड लागेल, म्हणजे त्यांना वाटेल की याच्यात सुवर्णमुद्रा आहेत.
तिने आपल्या पतीची आज्ञा मानली. पती पत्नी ज्या वेळेला परमेश्वराच्या पूजनाला बसतात तेव्हा पत्नी पतीच्या उजव्या हाताला बसते आणि पती ज्या वेळेला परमेश्वराचं पूजन करीत असतो त्यावेळेला ती पतीच्या हाताला धरून ठेवते. प्रपंचामध्ये पती पत्नी ही दोन चाकं आहेत त्या प्रपंच रथाची. पती चुकीचं काम करत असेल तर पत्नीने तो जो त्याच्या उजव्या हाताला हात लावून ठेवला आहे तो नुसताच लावून ठेवायचा नाही, तर त्याला अडवायचं आहे. हे चुकीचं काम नाही बाबा. चांगलं काम करत असेल तर त्याला अधिक शक्ती द्यायची, जीवन उत्तम होतं. त्याने त्या सुवर्णमुद्रा काढून घेतल्या आणि त्यामध्ये दगड भरून ठेवले आणि काठी जशी होती तशी पुन्हा नेऊन ठेवली. आणि साधूबाबा दुसऱ्या दिवशी सकाळी निघाले. कुंभमेळा आलाय, आपल्याला कुंभमेळ्यामध्ये जाऊन साधू संतांना भक्तगणांना महाप्रसाद द्यायचा आहे बाबा. आता इथे एक लक्षात ठेवा swamibhakta हो, कामना कोणत्याही जरी प्रकारची असली, कामना कोणत्याही प्रकारची असली तरी ती बंधनात टाकते. मोक्षाची कामना करणाऱ्या जीवाला मोक्ष दुरावतो. जो मोक्षाची कामना करतो त्याला मोक्ष कधीच प्राप्त होत नाही. कारण प्रत्येक कामना जी आहे ती जीवाला बंधनात टाकते. त्यामुळे त्या साधू पुरुषांनी जे कामना केली कसली, तर कुंभमेळ्यामध्ये सर्व साधू संतांना महाप्रसाद करण्याची कामना होती. त्या कामनेनं त्यांना बंधनात टाकलं, हे लक्षात घ्या. साधूबाबा आले कुंभमेळ्यात आणि तिथे महाप्रसादाचं आयोजन करणाऱ्या तिथल्या त्या संत महंतांकडे गेले आणि म्हणाले, माझी अशी अशी इच्छा आहे, एक दिवसाचा महाप्रसाद माझ्याकडून घडावा अशी माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. तर ते म्हणाले, काही हरकत नाही, पण इथे साधू संत फार मोठ्या प्रमाणात असतात. हो, काही हरकत नाही, मी तशी तजवीज केलेली आहे, काही हरकत नाही. ते म्हणाले, मग आपण धन द्या. नाही, मी धन देतो पण नंतर देतो. साधूबाबांना काय वाटलं की त्यांच्याकडे असंख्य सुवर्णमुद्रा होत्या. एवढ्या सुवर्णमुद्रा पाहून कोणीतरी आसक्तीग्रस्त होण्याच्या ऐवजी आपण अगोदर त्या सुवर्णमुद्रा दाखवू नये. त्यांनी त्यांना सांगितलं, तुम्ही काम करायला सुरुवात करा. झालं, त्यांनी महाप्रसादाची तयारी सुरू झाली, सगळं साहित्य आणलंय.
महाप्रसाद तयार झालाय. जे आयोजक होते ते साधू बाबांना म्हणतात, साधू बाबा ज्यांच्याकडून माल आणलाय ते लोक येऊन उभे राहिले आहेत, त्यांना आपल्याला पैसे द्यायला पाहिजे, त्यांचं देणं चुकतं करायला पाहिजे. हो देतो ना, हे काय असं साधूबाबांनी म्हटलं. साधूबाबांनी म्हटलं आणि त्या काठीचं बूच जे होतं वरती ते काढलं आणि काठी उलटी केली. आता काय सुवर्णमुद्रा पडणार, पण त्या काठीमध्ये सुवर्णमुद्रा नव्हत्या, दगड होते भरलेले. दगड पडल्यानंतर समोरचे जे आयोजक होते ते म्हणाले, अरे आपण तर साधू पुरुष आहात, साधू पुरुषाच्या वचनावर विश्वास नाही ठेवायचा तर कशावर ठेवायचा बाबा? साधू पुरुषाच्या वचनावर अविश्वास दाखवणं म्हणजे देव वचनावर अविश्वास दाखवण्यासारखं आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या वचनावर विश्वास ठेवला आणि हे आपण असं काय केलं? तर ते साधू पुरुषी आश्चर्यचकित झाले. मात्र ते साधू काही सर्वसामान्य नव्हते. त्याने त्वरित ध्यान लावलं आणि पाहिलं, काय झालं बाबा, सुवर्णमुद्रा तर मी ठेवल्या होत्या, गेल्या कुठे? त्याने पाहिलं, त्या दाम्पत्याच्या घरी जिथे माझा निवास घडला त्या दाम्पत्याने त्या सुवर्णमुद्रा काढून घेतल्या. पण झालंय काय, आता इथल्या आयोजकांना काय तोंड द्यायचं? हे साधू पुरुषासमोर अत्यंत कठीण प्रश्न निर्माण झाला आणि त्याने तिथेच गंगेमध्ये आपला देह विसर्जित केला. देह विसर्जित केला. मात्र जो साधू पुरुष असतो, ज्याला परमेश्वराच्या चरणांचा आश्रय प्राप्त झालेला असतो, जो निष्काम असतो, जो निरपेक्ष असतो, तो आपला पुढील जन्म निश्चित करू शकतो. होय, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. साधू बाबांनी देह विसर्जित केला आणि ज्या दाम्पत्याने त्यांच्याकडून सुवर्णमुद्रा काढून घेतल्या होत्या, ज्यांना संतान नव्हतं, त्या दाम्पत्याच्या उदरी साधू बाबांनी स्वतःच जन्म घेतला. त्वरित त्या ताईच्या उदरामध्ये हालचाल दिसू लागली. तिच्या लक्षात आलं की आपल्याकडे आनंदाची बातमी येते. ते आनंदी झाले. अरे, साधूबाबांच्या सुवर्ण मोहरा आपण घेतल्या, आपला व्यवसायही वाढला आणि आता आपल्याकडे आनंद सुद्धा येणार झालं. बाळ जन्माला आलं, मुलगा झाला त्यांना, सगळीकडे आनंद आहे. अजून सुवर्ण मुद्रा शिल्लक होत्या, सगळीकडे वाटतायत, आनंद उत्सव करतायत, व्यवसाय वाढलेला आहे जोरात. मुलगा हळूहळू मोठा झाला आणि त्याला दुर्धर व्याधीने ग्रासलं. त्या मुलाला जो साधूबाबांनी जन्म घेतला होता त्या मुलाला दुर्धर व्याधीने ग्रासलं. वैद्य हकीम सगळे करून झाले, मात्र तो काही बरा होत नाही. आई वडील दोघंही दुःखी आहेत, अत्यंत पीडित आहेत. अरे काय आमच्या समोर हे, काय हे आमच्या नशिबात आलंय? एवढ्या वर्षांनी आम्हाला पुत्ररत्न झालं आणि आता आमच्या समोर आमच्या मुलाचे हाल आम्हाला पाहता येत नाहीत. सगळं करून झालेलं आहे. खर्च जेवढा पैसा त्या साधू बाबांकडून घेतला होता तो सगळा खर्च करून झाला. त्या बाळाने त्यांना काय सांगितलं? मला सुख मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण आता होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये एक दिवस सर्व साधू संतांना, भक्तांना महाप्रसाद द्या. तर त्याचे आई बाबा म्हणतात, अरे बाळा आम्ही केलं असतं रे, पण आता आमच्याकडे पैसाच शेष नाही. जी काही संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती विका आणि द्या. त्याप्रमाणे जेवढं जे काय होतं ते त्यांनी विकलं, जे काय होतं ते त्यांनी विकलं आणि कुंभमेळ्यामध्ये जाऊन एक दिवस त्यांनी महाप्रसाद केला. जसा महाप्रसाद झाला, साधूबाबांनी जो त्या मुलाचा जन्म धारण केला होता त्या साधूबाबांनी त्यांना तिथेच गंगेच्या काठावर आपल्या या जन्मातील आई वडिलांना दर्शन दिलं आणि सांगितलं, मागच्या जन्मात माझ्या तुम्ही जो माझा छळ केला होता, माझ्याशी कपटपणे वागला होतात, त्याचं फळ आपल्याला मिळालंय आता. आणि आता तुम्ही मला माझा मुलगा समजताय, पण आता काही क्षणातच माझा देह त्याग घडणार आहे. आणि त्या बाळाचा त्याच तिथे देह त्याग घडला. श्री स्वामी समर्थ. swamibhakta हो, आपल्या जीवनामध्ये निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उकल करताना आपल्या समोर असलेल्या प्रत्येक परिस्थितीचा संबंध आपल्या अनंत जन्मातील आपल्या कर्मांशी असतो. मात्र तसं जरी असलं तरी कर्मफल देणारे परब्रह्म श्री स्वामी समर्थ असल्याने आपण जर त्यांच्या चरणी अनन्य झालात, त्यांच्या चरणी आश्रय प्राप्त केलात तर फळ कितीही कठीण असलं, फळ कितीही कठीण असलं तरी सुद्धा ते स्वामी आपल्यासाठी सहज शक्य करतात आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करतात. मात्र आपण काय करायचं आहे? प्रतिकूल परिस्थिती माझ्या समोर निर्माण झाल्यानंतर त्या परिस्थितीतून बाहेर पडताना कोणत्याच चुकीच्या युक्तींचा वापर करायचा नाही, कारण चुकीची युक्ती माझ्यासाठी पुन्हा वाईट फळाची निर्मिती करत असते. आणि म्हणून स्वामी चरणी अनन्य व्हावं, स्वामींच्या भक्तीमध्ये रममाण व्हावं, स्वामी नामाने नित्ययुक्त व्हावं, स्वामी आपल्यावर निश्चितपणे कृपा करतील. श्री स्वामी समर्थ.